नमस्कार, मी भाग्यश्री. माझा आवाजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात माझा आवाज न्यूज चॅनेल. नवतरुण मित्रमंडळ चाफेकर चौक यांनी सादर केलेला महाराणी ताराराणी यांचा उज्ज्वल इतिहास दाखवणारा महाराष्ट्र समशेर महाराणी ताराराणी यांचा इतिहास पाहुयात माझा आवाज न्यूज चॅनेलवर.
नमस्कार, मी सागर मधुकर चिंचवडे, नवतरुण मंडळाचा अध्यक्ष या नात्याने मी आपणा सर्वांशी संवाद साधतोय. आमच्या मंडळाला यावर्षी 72 वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत. 72 वर्षाच्या कालखंडात आमच्या पूर्वजांपासून हा उपक्रम इथं राबवला जातो. वर्षभरात आमच्याकडनं रक्तदान शिबिर असेल, <clears throat> तसे विविध उपक्रम राबवले जातात. षष्ठीचा कार्यक्रम असतो, त्या दिवशी आमच्याकडनं 5 ते 10 हजार लोकांचं जवळपास अन्नदान केलं जातं. रक्तदान शिबिरासोबतच विविध प्रकारचे उपक्रम देखील राबवले जातात. आरोग्य शिबिर असेल, तसेच वृक्षारोपण देखील केलं जातं. यावर्षीपासून आम्ही झाडांची संख्या वाढावी म्हणून वृक्षारोपणाचा मोठ्या प्रमाणात संकल्प केला आहे. तसेच मागील 3 दिवसांपासून मंडळाच्या माध्यमातून आपण बघू शकताय, तुळशीची रोपं देखील वाटप करत आहोत. आत्तापर्यंत 3000 रोपांचा, तुळशीच्या रोपांचा आमच्या मंडळाच्या वतीने वाटप. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा इतिहास आपल्या लहान मुलांना माहितीच आहे, परंतु महाराणी ताराराणी यांचा इतिहास माझ्यासारख्या तरुणाला देखील पूर्ण माहीत नव्हता. म्हणूनच आम्ही हा संकल्प केला की महाराणी ताराराणी यांचा इतिहास आपल्यासोबतच आपल्या परिसरातील सर्व नागरिकांना, लहान मुलांना समजला पाहिजे. याच्यामुळं प्रेरणा घेऊन भविष्यात देखील आपल्या माता भगिनी आज ज्या असुरक्षिततेचं वातावरण आहे, त्यांच्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण होईल व त्या भविष्यकाळामध्ये स्वतःच्या पायावर तर उभे आहेतच, परंतु धाडसाने पुढे येऊन महत्त्वाची अशी कामगिरी करतील. नवतरुण मंडळाच्या माध्यमातून मागील वर्षभरामध्ये आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, आम्ही लहान मुलांसाठी, लहान मुलांचं ॲडिक्शन आता मोबाईलकडे झालेलं आहे, त्याच्यातून डायव्हर्ट करण्यासाठी म्हणून बुद्धिबळाचे क्लासेस देखील नवतरुण मंडळाच्या माध्यमातून, मंडळाची स्वतःची एक जागा आहे, त्या ठिकाणी अशा प्रकारचे क्लास भरवले जातात. यापुढील काळामध्ये समाजाला उपयोगी ज्या ज्या घटना, ज्या ज्या गोष्टी असतील, त्या मंडळाच्या वतीने करण्याचा आमचा मनोदय आहे.
ही थाप डफावर पडे, ही थाप डफावर पडे, धडती चौघडे खोल नांगडे, या शक्ती आज शाहिराजी, आज शाहिराजी, आज शाहिराजी. जणू प्रगटे माय भवानी, होऊनी तारा राणी, गुणांची खाणी, तिला हा मानाचा मुजरा जी, तिला हा मानाचा मुजरा जी, तिला हा मानाचा मुजरा जी.
थोर शिवराय, थोर शिवराय वर्णुनी काय, वंदितो पाय, तिथून हो मोलाचा वारसा जी जी जी. तिथून हो मोलाचा वारसा जी जी जी. तिथून हो मोलाचा वारसा जी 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 जी.
आपण सदैव जागरूक असायला हवं. शत्रू कुठून येईल हे सांगता यायचं नाही.
अहो, आपण इथे आपल्याच भागात आहोत ना.
आता कळलं?
हो, आपण कुठेही असलो तरी जागरूक राहायला हवं.
हर हर महादेव!
काय बी झालं तरी समोर येणारा एक अन एक गनिम कापून काढायचा.
सरसेनापती, समोर औरंग्या आला ना तरी त्याला सोडणार नाही.
तो कुठं बी नजरेस पडो, नाही त्याची खांडोळी केली तर संताजी घोरपडे नाव सांगणार नाही. हर हर महादेव.
भागो, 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 भागो! अरे दुश्मन आ गए, भागो, दुश्मन आ गए, भागो, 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 भागो!
या अल्लाह, क्या हुआ?
हुजूर, हुजूर, मराठाओं ने हमला कर दिया.
ये मराठे ना चैन से सोने देते हैं और ना ही जीने. पता नहीं अंधेरी रात में कहाँ कहाँ भागना पड़ेगा. पळालं वाटतं भित्र कुत्र. पर इथून रिकाम्या हाती परत जायचं नाही. इथल्या छावणीचा सोन्याचा कळस कापून नेऊ. म्हणजे जवा जवा तो औरंग्या झोपल, तवा तवा त्याला मराठ्यांची याद येईल.
सरसेनापती संताजींनी त्या औरंग्याच्या छावणीचा सोन्याचा कळस कापून आणला. याची नोंद मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिली जाईल. धनाजीराव, आपली ही तलवार फलटणला चांगलीच तळपली म्हणे.
राणी साहेब, जोवर माता भवानीचा आशीर्वाद आहे, तोवर या तलवारीचं पाणी शत्रूला पाजत राहू.
इतर मराठा सरदारही सर्वदूर उत्तम कामगिरी करत आहेत. शिवराय आणि शंभूराजे स्वर्गातून पाहत असतील तर त्यांच्या पश्चात आपण स्वराज्य सांभाळण्यासाठी प्रयत्नांची शर्थ करतोय याबद्दल समाधान व्यक्त करत असतील.
मुजरा राणीसाहेब, जिंजीहून छत्रपती राजाराम महाराज यांचा खलिता आलाय.
जिंजीहून? काय बरं सांगावं आहे छत्रपतींचा? बोला अमात्य.
सखी तारा, आमच्या अनुपस्थितीत आपण अतिशय उत्तम पद्धतीने कारभार करत आहात, त्यामुळे आम्हास तशी फार चिंता नाही. पुढे मागे आमचं काही बरं वाईट झालंच तरी तुम्ही आणि आमचे सारे वीर सेनानी स्वराज्य सांभाळण्यास सक्षम आहात, याबद्दल आमच्या मनात तिळमात्र शंका नाही.
छत्रपतींना कळवा की इकडे सारं क्षेमकुशल आहे आणि त्या औरंग्याला तोंड द्यायला आपण सारे सक्षम आहोत.
जशी आज्ञा.
ध्यान रखना, वे मराठे कभी भी कहीं से भी आ सकते हैं.
हुजूर, हुजूर.
क्या क्या हुआ? मराठे आ गए?
नहीं हुजूर, अब कभी नहीं आएंगे.
क्या मतलब?
मराठा छत्रपति राजाराम की मृत्यु हो गई.
ये सच है?
जी हुजूर, बिल्कुल सच है.
हे परवरदिगार, तेरा लाख लाख शुक्र है. पहले शिवा गया, फिर संभा गया और अब राम राजा. आता आता भोसलेंच्या गादीवर बसणार कोणीच उरलं नाही. बहुत जल्द मराठाओं का साम्राज्य खत्म कर मैं पूरे हिंदुस्तान का शहंशाह बन जाऊंगा. अब दक्कन में मुझे डरा सके ऐसा है ही कौन?
आहेत छत्रपती रामराजे यांच्या हातात हात घेऊन भोसले घराण्याचा उंबरठा ओलांडलेल्या महाराणी ताराबाई.
धनाजीराव, अहो स्वराज्यावर बाका प्रसंग ओढवलाय आणि अशा दुःखद प्रसंगी महाराणी साहेब कसं बरं?
पंत, दुःख करण्याचा हा वक्त नव्हे. यावेळी स्वराज्याला आवश्यकता आहे ती नव्या छत्रपतींची.
अगदी खरंय. आणि म्हणूनच स्वराज्याचे वारस म्हणून भोसले कुळाचे पुत्र बाळ राजे शिवाजी यांच्या नावाची नूतन छत्रपती म्हणून घोषणा करावी असं आम्हास वाटतं.
आमचं याला अनुमोदन आहे. बाळराजे शिवाजी अजून अज्ञान असल्याने त्यांना मांडीवर घेऊन त्यांच्या नावाने आपण स्वतः कारभार पाहावा अशी आपणास विनंती आहे.
सरसेनापती, पंत, स्वराज्यातील शिलेदार, करते धरते आणि रयत यांची जशी इच्छा असेल तसंच होईल.
आम्ही शपथ घेतो की छत्रपती शिवराय यांनी घालून दिलेल्या आदर्शानुसारच आम्ही राज्यकारभार चालवू आणि छत्रपती संभाजी महाराजांचे प्राण घेणाऱ्या औरंगजेबाच्या विरोधात आम्ही प्राणपणाने लढू. हर हर महादेव! बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जय गनिम जो पुढे पुढे, पाऊल अडविण्या खडे, आले सरसावून हे पुढे, असे हे सह्याद्रीचे कडे. औरंगजेब होई हैराण, होई अवचित दाणा दाण. हा धूर्त गनिमी कावा, सांगा गनिम कुठे शोधावा, सांगा गनिम कुठे शोधावा. तो मांडे खात ते मनी, सहज नमवू तारा राणी, सहज नमवू तारा राणी. पण वीज कधी गवसते, सांगा का येते हाती जी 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 जी. सांगा का येते हाती जी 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 जी. सांगा का येते हाती जी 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 जी.
ये मराठे खत्म क्यों नहीं होते? एक के बाद एक फिर कोई चला आता है. असो, पण मुघलांची टक्कर घेणाऱ्या मराठ्यांवर एवढे वाईट दिवस आले की एका विधवा स्त्रीला कारभार पाहावा लागतोय. जितनी उस ताराबाई की उम्र है, उससे लगभग 2 गुना वर्षों तक तो मैं बादशाह रहा हूं. उसे ऐसे ही मसल दूंगा, ऐसे ही.
लेकिन हुजूर, वो सिर्फ औरत नहीं, शेरनी है, शेरनी.
शेरनी हो या हिरनी, शेवटी ती अबलाच. तिला संपवायला वक्त तरी किती लागणार? एक बरस नाही, केवळ एकाच वर्षात तिचा अंत घडवून आणतो आणि मराठा साम्राज्याची माती करतो. एका स्त्रीला राज्यकारभार तरी काय कळणार?
काय प्रकरण?
राणीसाहेब, प्रकरण शत्रू भागातील स्त्रीचं आहे. तिचं काय करायचं हा प्रश्न आहे.
रानी साहिबा, हमने कुछ नहीं किया, उल्टा हमसे इन्होंने ही जबरदस्ती की.
मग काय तुझी पूजा करायला हवी होती का?
हमें छोड़ दो, हमें जाने दो, हम आपके पैर पड़ते हैं, हमें छोड़ दो, हमें छोड़ दो.
शत्रू भागातील असल्या तरी त्या एक सामान्य स्त्री आहे आणि म्हणूनच त्यांना सन्मानाने परत पाठवण्यात यावं. आमचे श्वसूर, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांनी स्त्रियांना सदैव सन्मानाने पाहिलं, मग भले ती स्त्री स्वराज्यातली असो किंवा शत्रू भागातली. या आपण.
अल्लाह आपको बड़ी उम्र बख्शे.
अहो काय राणी साहेब, शत्रू स्त्रीला नासवण्याचं एवढं मोठं कार्य आम्ही केलं आणि तुम्ही तिला असंच जाऊ दिलं?
तुम्ही उत्तम काम केलं, त्यामुळे आपला सन्मान व्हायलाच हवा. सरसेनापती यांच्या कर्तबगारीसाठी यांना योग्य ती भेट द्या.
जशी आज्ञा राणी साहेब.
रांझाच्या पाटलाचं छत्रपती शिवरायांनी काय केलं होतं हे ठाऊक असूनही आपल्या स्वराज्यात अशी बदसलुकी कोणी करणार तर त्याचं हेच होणार.
तारा राणी साहेब की जय.
भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, चला पेशव्यांचा जागा, उचलली एक एक लाट, घेतला गनिम कब्जात, अस्मानी रांगडी फौज मेघ, लता केदार जणू समशेर, उडविते शिर शत्रुचे जी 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 जी, उडविते शिर शत्रुचे जी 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 जी, उडविते शिर शत्रुचे जी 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 जी.
मराठा साम्राज्याची माती करायला आलेल्या औरंग्याला कल्पनाच नव्हती की ज्या स्त्रीला तो अबला समजत होता ती स्त्री किती कणखर होती. इतक्या अफाट सैन्यानिशी मराठे संपवायला आलेला औरंग्या एक एक किल्ला घेण्यासाठी अक्षरशः तडफडत होता. अशातच विशाळगड म्हणजे खेळणा किल्ल्याला वेढा देऊनही आता अनेक महिने लोटले होते, पण किल्ला काही केल्या त्या औरंग्याच्या हातात येत नव्हता.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा माझा आवाज न्यूज चॅनेल.